तर विद्यार्थ्यांनो, एक नंबर स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण रोजच्यासारखेच या सुपर क्लासमध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच 440 पेजेसची जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे एक PDF तयार केलेले आहे. जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे त्या सर्वांनी त्या PDFला नक्कीच घ्यायचा आहे. PDFला घेण्याचा जो प्रकार आहे, स्क्रीनवर आपल्याला जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. 149चे आपल्याला जे आहे पेमेंट करायचं आहे QR code घेऊन व्हॉट्सॲपवर, आणि ते जे ई बुक आहे ते लगेच आपल्याला घ्यायचं आहे. तर जोही विद्यार्थी तयार करीत आहे त्यांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी घ्या. सुपरकास्टला एक लाईक नक्कीच करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब पण जरूरच करून घ्या. सुपरकास्टला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, जिल्हा न्यायालयातील जे फौजदारी न्यायालय असते त्यामध्ये कोणते खटले चालत असतात विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. फौजदारी न्यायालयामध्ये अपराध किंवा गुन्ह्याविषयीचे जे खटले असतात ते चालत असतात. पुढचा प्रश्न पाहूया. टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये खालीलपैकी कोणते हरितद्रव्य समाविष्ट असते? टोमॅटो हिरवे असताना, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. क्लोरोफिल हे जे हरितद्रव्य आहे टोमॅटो हिरवे असताना त्यामध्ये असते. राष्ट्रगीतामध्ये जय हा जो शब्द आहे एकूण किती वेळेस आलेला आहे? जय हा शब्द राष्ट्रगीतामध्ये ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. जय हा जो शब्द आहे राष्ट्रगीतामध्ये एकूण 10 वेळेस आलेला आहे. भारत व चीन दोन देशादरम्यान खालीलपैकी कोणता युद्ध सराव आहे? देश आहेत भारत व चीन, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. भारत व चीन दरम्यान मित्रशक्ती हा युद्ध सराव आहे. नेहरू रिपोर्टला खालीलपैकी कोणी फेटाळून लावलेले होते? नेहरू रिपोर्टला विचारलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. महासभेने तसेच मुस्लिम लीग या दोघांनीही नेहरू रिपोर्टला फेटाळून लावलेले होते. टोमॅटोला हिरव्या रंगापासून लाल रंग खालीलपैकी कोणत्या कारणास्तव प्राप्त होत असतो? टोमॅटोला हिरव्या रंगापासून लाल रंग, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लायकोपिनमुळे टोमॅटोला हिरव्या रंगापासून लाल रंग प्राप्त होत असतो. लोकसभेचे अधिवेशन कोणाच्या भाषणाने सुरू केले जात असते किंवा होत असते? लोकसभेचे भाषण विचारलेलं, अधिवेशन विचारलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. राष्ट्रपती यांच्या भाषणाने लोकसभेचे अधिवेशन सुरू केले जात असते. भारतामध्ये राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती कोण ठरलेले होते? राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सर्वपल्ली राधाकृष्ण भारतामध्ये राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती ठरले होते.
बाबरवाणी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे विचारलेलं आहे. पुस्तक आहे बाबरवाणी हे प्रसिद्ध पुस्तक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे, गुरु नानक यांनी जे आहे बाबरवाणी पुस्तक लिहिलेले होते. रणांगण ही कादंबरी खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. रणांगण ही कादंबरी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, विश्राम बेडेकर यांनी रणांगण ही कादंबरी लिहिलेली आहे. खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेधामध्ये विरघळणारे आहे ते विचारलेलं आहे. मेधात विरघळणारे जीवनसत्वे, ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. ई जीवनसत्व, डी जीवनसत्व, ए जीवनसत्व हे सर्व जीवनसत्वे मेधामध्ये विरघळणारे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत ते विचारलेलं आहे. व्यक्ती आणि वल्ली पुस्तकाचे, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत पुरुषोत्तम देशपांडे. पुढचा प्रश्न पाहूया. बुद्ध धम्म संघ ही 3 रत्न खालीलपैकी कोणी सांगितलेली आहेत ते विचारलेलं आहे. बुद्ध धम्म संघ, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. गौतम बुद्धांनी बुद्ध धम्म संघ ही तिन्ही रत्ने सांगितलेली आहेत. दूषित पाण्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होत असतो? दूषित पाण्यामुळे विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. टायफॉइड हा जो रोग आहे दूषित पाण्यामुळे होणारा आहे. या ठिकाणी औरंगाबाद येथील वेरूळच्या लेण्यामध्ये एकूण किती लेण्यांचा समावेश आहे किंवा असेही म्हणू शकतो की छत्रपती संभाजीनगर येथील वेरूळच्या लेण्यामध्ये एकूण किती लेण्या आहेत? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. एकूण 34 लेण्यांचा समावेश वेरूळ येथील लेण्यामध्ये झालेला आहे. झाडांचे वय खालीलपैकी कोणत्या कारणास्तव कळत असते? झाडांचे वय विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. खोडांची वर्तुळे या कारणास्तव कोणत्याही झाडाचे वय समजत असते. पृथ्वीच्या सर्वात जवळचा खगोल कोणता आहे ते विचारलेलं आहे. सर्वात जवळचा खगोल, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे चंद्र, म्हणजेच पृथ्वीच्या सर्वात जवळचा खगोल चंद्र हा आहे. मराठी भाषेचे पाणिनी या नावाने खालीलपैकी कोण प्रसिद्ध आहेत ते विचारलेलं आहे. मराठी भाषेचे पाणिनी या नावाने, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. दादोबा पांडुरंग यांनी जे आहे मराठी भाषेचे पाणिनी म्हणून प्रसिद्ध आहेत. तेलंगणा शेतीसाठी किती घंटे मोफत वीज पुरवठा करतो ते विचारलेलं आहे. शेतीसाठी तेलंगणा हे राज्य, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 24 घंटे जे आहे शेतीसाठी तेलंगणा राज्य वीज पुरवठा मोफत करत असते. विरंजक चूर्ण वापरून खालीलपैकी कशाला निर्जंतुक केले जात असते? विरंजक चूर्ण वापरून विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. पाण्याला निर्जंतुक बनवण्यासाठी विरंजक चूर्ण याचा वापर केला जातो. केंद्र सरकारचा नामधारी प्रमुख खालीलपैकी कोण आहे किंवा असतो विचारलेलं आहे. केंद्र सरकारचा नामधारी, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. राष्ट्रपती हा जो व्यक्ती आहे केंद्र सरकारचा नामधारी प्रमुख असतो.
वादळ संशोधन केंद्र भारतातील कोणत्या शहरात आहे ते विचारलेलं आहे. वादळ संशोधन केंद्र ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. बेंगलोर या शहरामध्ये वादळ संशोधन केंद्र स्थित आहे. सिद्धार्थ कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केलेली होती? कॉलेज आहे सिद्धार्थ कॉलेजची स्थापना ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत सिद्धार्थ कॉलेजची स्थापना करण्यात आलेली होती. सचिन तेंडुलकर थर्ड अंपायरद्वारा आउट दिले गेलेले कितवे खेळाडू ठरलेले आहे ते विचारलेलं आहे. सचिन तेंडुलकर थर्ड अंपायरद्वारा आउट, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. जगात पहिल्या क्रमांकावर सचिन तेंडुलकर यांना थर्ड अंपायरने आउट घोषित केलेले होते. प्रजासत्ताक दिनी 21 तोफांची जी सलामी असते कोणाला दिली जात असते? 21 तोफांची सलामी प्रजासत्ताक दिनी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. राष्ट्रपती यांना प्रजासत्ताक दिनी 21 तोफाची सलामी दिली जात असते. काटेपूर्णा अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? अभयारण्य आहे काटेपूर्णा कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये काटेपूर्णा अभयारण्य स्थित आहे. तात्या टोपे यांना कोणत्या ठिकाणी जाहीर फाशी देण्यात आलेली होती? क्रांतिकारी आहेत तात्या टोपे यांना ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सिप्री या ठिकाणी तात्या टोपे यांना जाहीर फाशी देण्यात आलेली होती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे ते विचारलेलं आहे. विद्यापीठ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. नागपूर या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे मुख्यालय आपल्याला पाहावयास मिळते. केंद्रीय मंत्रिमंडळ सामूहिकरित्या खालीलपैकी कोणाला जबाबदार असते ते विचारलेलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. लोकसभेला जो आहे केंद्रीय मंत्रिमंडळ सामूहिकरित्या जबाबदार असते. अष्टविनायकापैकी सिद्धिविनायकाचे जे मंदिर आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी येते ते विचारलेलं आहे. कोणते? सिद्धिविनायक मंदिर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. सिंधटेक या ठिकाणी अष्टविनायकापैकी असलेले सिद्धिविनायकाचे मंदिर येते. उकाई धरण हे खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? धरणाचे नाव आहे उकाई, हे कोणत्या नदीवर येते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. तापी नदीवर जे आहे उकाई धरण आहे. फुफ्फुसाच्या कर्करोगाचं प्रमाण अलीकडे खालीलपैकी खूप वाढलेले आहे, कारण विचारलेलं आहे. फुफ्फुसाचे कर्करोग, कर्करोग म्हणजेच कॅन्सर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. हवा प्रदूषण या कारणास्तव फुफ्फुसाच्या कर्करोगाचे प्रमाण वाढलेले दिसते.
राणी लक्ष्मीबाई यांचे संपूर्ण नाव खालीलपैकी कोणते योग्य आहे? व्यक्ती आहेत महिला व्यक्ती राणी लक्ष्मीबाई यांचे, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, लक्ष्मीबाई गंगाधर नेवाळकर हे जे आहे राणी लक्ष्मीबाई यांचे पूर्ण नाव आहे. अनेक ग्रंथ इंग्रजीतून लिहिणारे व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? इंग्रजीतून लिहिणारे विचारलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे, बाळशास्त्री जांभेकर यांनी अनेक ग्रंथ जे आहे इंग्रजीतून लिहिलेले होते. सोडियम ऑक्झलेट हे रक्तदान केलेल्या पिशवीमध्ये कोणत्या कारणास्तव टाकतात? सोडियम ऑक्झलेट जे की रक्तदान केलेल्या पिशवीत टाकतात ते, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, रक्त गोठू नये म्हणून रक्तदान केलेल्या पिशवीमध्ये सोडियम ऑक्झलेट हे टाकण्यात येत असते. भारतातील RBI बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? भारतातील जी सर्वोच्च बँक आहे RBIची स्थापना कधी झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 4 योग्य आहे, 1 एप्रिल 1935 या वर्षी या दिवशी RBIची स्थापना झालेली आहे. शाहू महाराज यांनी कोणत्या शहरास वसतिगृहाची जननी म्हटलेले आहे? शाहू महाराज यांनी, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, कोल्हापूर शहराला शाहू महाराज यांनी वसतिगृहाची जननी म्हटले होते. लिंगमळा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. धबधबा आहे विद्यार्थ्यांनो लिंगमळा हा प्रसिद्ध धबधबा, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे, कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये लिंगमळा हा धबधबा पाहावयास मिळतो. औरंगाबाद जिल्हा कशाचा जिल्हा म्हणून ओळखला जात असतो? उत्तर माहीतच असेल तर कॉमेंट करा. आता जे की औरंगाबाद जिल्ह्याचे नामांकन झालेले आहे छत्रपती संभाजी महाराज नगर असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, लेण्यांचा जिल्हा असे छत्रपती संभाजी नगरला म्हटले जात असते. आपल्यासमोर काय आहे तर पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे खालीलपैकी कोणाचे विस्तारित रूप आहे किंवा कशाचे विस्तारित रूप आहे? पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, PDFचे जे विस्तारित रूप आहे तो पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट होतो. हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज हे खालीलपैकी कोणाचे विस्तारित रूप आहे? आता या ठिकाणी हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, HTMLचे विस्तारित रूप म्हणजेच हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज असे होईल. त्रिपुरा राज्याच्या तिन्ही बाजूने कोणता देश आहे? जे भारतातील त्रिपुरा राज्य आहे, राज्याच्या तिन्ही बाजूने कोणता देश येतो? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे, बांगलादेश जो आहे त्रिपुरा राज्याच्या तिन्ही बाजूने आपल्याला पाहावयास मिळतो. लिंबामध्ये प्रामुख्याने खालीलपैकी कोणते ॲसिड किंवा आम्ल असते? फळ आहे लिंबूमध्ये कोणते ॲसिड येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे, सायट्रिक ॲसिड लिंबामध्ये प्रामुख्याने पाहावयास मिळत असते.
या ठिकाणी NH 3 व NH 4 हे दोन महामार्ग कोणत्या ठिकाणी एकत्र येतात ते विचारलेलं आहे. NH 3, NH 4 हे महामार्ग. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे. या ठिकाणी 2 म्हणजेच ठाणे या ठिकाणी NH 3, NH 4 हे महामार्ग एकत्र येतात. पोर्तुगीज पाठोपाठ भारतामध्ये व्यापारानिमित्त कोण आलेले होते? पोर्तुगीज यांच्या पाठोपाठ विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. फ्रेंच, डच, इंग्रज हे सर्व पोर्तुगीजा पाठोपाठ भारतामध्ये व्यापारानिमित्त आलेले होते. तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांनाच आवडलेली आहे. सोडण्यापूर्वी एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. आपल्यासाठी 440 पेजेसचे जे PDF तयार केलेले आहे ते सर्वच विद्यार्थ्यांनी, जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे, घ्यायचं आहे. घेण्याचा प्रकार आपल्याला या सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेला आहे, सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. तर मिळतो कोणाला स्पेशल आणि फ्रेश सुपर.